आषाढी एकादशीनिमित्त जुईनगर नेरूळ येथे भारतीय जनता पार्टीच्या महिला नेत्या सुहासिनी नायडू यांच्या पुढाकाराने विठ्ठल रखुमाई यांच्या महाआरतीचा भक्तिमय सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात विठ्ठल भक्तांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत भक्तीचा उत्साह अनुभवला. सुहासिनी नायडू यांच्या नेतृत्वाखाली आयोजित या महाआरतीने परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. सोहळ्याच्या खास वैशिष्ट्य म्हणजे सर्व उपस्थित विठ्ठल भक्तांना सुहासिनी नायडू यांच्या वतीने तुळशी रोपांचे वाटप करण्यात आले, ज्यामुळे या कार्यक्रमाला पर्यावरण संवर्धनाची जोड मिळाली.
आज आषाढी एकादशी निमित्ताने तुळशी रोप वाटप आणि महाआरतीचं आयोजन करण्यात आले होते. आज मोठ्या संख्येने सगळ्या महिला भगिनींनी प्रतिसाद दिला. सगळ्यांनी आले, आपले विठू माऊलीचं आरती झाली आणि आज हे म्हणजे एक छोटंसं सुरुवात आम्ही इथे केलेलं आहे. आमचे सगळं ग्रुप आहेत. आम्ही सगळ्यांनी पंढरपूर दिंडी यात्रा, पालखी याचे आम्ही दर्शन करून आलो. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही तुळजापूर जाऊन आलो. त्याच्या आज सर्वांची इच्छा होती की आपण एक छोटीशी दिंडी यात्रा काढूया. आता पुढच्या वर्षापासून आम्ही नक्कीच काढू. यावर्षी पाऊस खूप असल्यामुळे आमचं असं झालं की आम्ही तुळशी रोप वाटपचा कार्यक्रम हा छोटासा माध्यमातून आज आम्ही केलेलो आहोत. सगळ्या महिला जे उपस्थित होते, सर्वांचे मनपूर्वक आभार आणि वॉर्डमधील सर्व नागरिकांना आषाढी एकादशी एका निमित्ताने खूप खूप हार्दिक शुभेच्छा. विठू माऊली तुम्ही सर्वांचा मागे पाठीशी उभे राहू हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.
तर या उपक्रमाने आषाढी एकादशीचा उत्सव भक्ती आणि सामाजिक संदेश यांच्या संगमाने साजरा झाला. सुहासिनी नायडू यांच्या प्रयत्नांमुळे जुईनगर नेरूळ परिसरातील नागरिकांना परंपरा आणि पर्यावरण जागृतीचा सुंदर अनुभव घेता आला. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, जुईनगर, नवी मुंबई.